Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
Karuna Munde यांनी मुंबईच्या बांद्रा न्यायालयात पोटगीसाठी दावा दाखल केला होता. आता न्यायालयाने तो दावा जो आहे तो मान्य केलेला आहे. माझ्यासोबत Karuna Munde यांचे वकील गणेश कोल्हे आहेत. काय नेमका दावा होता, काय आता कोर्टाने मागणी केली, पूर्ण केलेली, मान्य केलेली आहे?
करुणा Dhananjay Munde यांनी बांद्रा न्यायालयामध्ये Dhananjay Munde यांच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट खाली हे ॲप्लिकेशन दाखल केलेलं होतं. त्यामध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 4/2/2025 रोजी पार्टली हे जे काही ॲप्लिकेशन आहे त्याच्यामधले इंटरिम ॲप्लिकेशन ते अलाव केलेलं आहे. आणि त्यामध्ये जे काही अप्लिकंट नंबर 1 अँड 3 म्हणजे करुणा Dhananjay Munde आणि शिवानी Dhananjay Munde यांना 2 लाख रुपये पर मंथ अशी ऑर्डर त्यांच्या हक्कात मंजूर केलेली आहे.
मात्र यामध्ये 3 पर्सन आहेत, 2 मुलं आणि एक पत्नी. मग दोघांनाच का मंजूर झालं, मुलाचं का नाही?
येस. त्याच्यामध्ये आता जे काही तुम्ही क्वेश्चन हे केलाय, उपस्थित केलाय, त्याच्यामध्ये आम्ही जे काही अप्लिकंट नंबर 1 आहे करुणा Dhananjay Munde यांना 1,25,000 रुपये आणि 2 नंबर जे आहे शिशु होते त्यांना यामध्ये खर्च म्हणून काही कोर्टाने ऑर्डर केलेली नाही. आणि 3 नंबर जे आहे शिवानी Dhananjay Munde यांना 75,000 रुपये पर मंथ मेंटेनन्स अलाव केलेला आहे खर्चासाठी. तर जे काही 2 नंबरच्या संदर्भात शिशूच्या संदर्भामध्ये जी काही माननीय न्यायालयाने ऑर्डर करणं अपेक्षित होतं आम्हाला, ती केलेली नाही. त्याच्यामुळं त्या अनुषंगाने आम्ही आता पुढील न्यायालयात त्याच्या संदर्भात अपील करणार आहोत.
यामध्ये न्यायालयानं आणखीन काय तुमच्या मागण्या ज्या आहेत ते मान्य केलेल्या आहेत? कुठल्या कुठल्या मागण्या? एकूण 4 मागण्या मान्य केल्याचं सध्या तरी दिसतंय.
हो, त्याच्यामध्ये पहिली मागणी अशी आहे की domestic violence to applicant number 1 till the filing decision of the proceeding. आणि तिसरीमध्ये आहे की the respondent shall pay 1,25,000 रुपये per month to applicant number 1 and applicant number 3 75,000. म्हणजे अशा दोन जे काही अमाऊंट आमच्या हक्कात मंजूर केलेलं आहे. आणि 4 नंबरमध्ये जे काही दिलेलं आहे की the respondent shall pay the 25,000 रुपये आम्हाला कॉस्ट ह्या बद्दल मान्य न्यायालयाने त्यांना केलेली आहे.
दंड म्हणायचं त्याला,
हा कॉस्ट जे काही अप्लिकंटला आहे ते देण्यात यावं असं कॉस्ट म्हणून केलेलं आहे.
आता पुढचं अपील तुम्ही कधी करणार आहे वाढीव रक्कम मागण्यासाठी? काय त्याची प्रोसेस वगैरे करताय?
हा जे काही आहे आता आपण त्यांच्या कॉपीज काढून मान्य न्यायालयाने जी काही ऑर्डर केलेली आहे त्याच्या संदर्भात पुढील आम्ही लवकरच त्याबद्दलचा अपील दाखल करणार.
नक्कीच न्यायालयाकडून जो पोटगीचा दावा मंजूर झाला आहे त्याची जी रक्कम आहे ती अपुरी आहे आणि त्यामुळेच आता येणाऱ्या काळामध्ये रक्कम वाढवून मिळावी यासाठी पुन्हा एकदा Karuna Munde ह्या गणेश कोल्हे या त्यांच्या वकिलामार्फत पुन्हा दावा दाखल करणार आहेत असं समजतं. कॅमेरा पर्सन अक्षय रडेसह मी Mahendra Kumar Mudholkar, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.